एवढी बरी.
झाली काय का बंद मशीन?
बघा, आमच्या गॅलरीत किती सुंदर फुल आलंय बघा. आणि अजून बाकी आहेत, कळ्या येत आहेत बाहेर. हे गुलाब मस्तपैकी अशी झाडं लावलेली आहेत बघा. आणि दुसऱ्या गॅलरीत बघा, ह्या गॅलरीत पण आहे, दुसऱ्या गॅलरीत हे पण सदाफुली. हे अजून एक गुलाब आहे बघा, हे सदाफुली आणि हे अजून गुलाब बघा. आणि अजून इकडे गुलाब आहेतच, त्यांना कळ्या येत आहेत बघा, दिसतंय तुम्हाला? सुंदर असा बघा. आणि त्याच्या पुढे तर ओ गुड मॉर्निंग. हा रस्ता आहे मस्तपैकी.